नुसतं घरात म्हटलं मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार चार गुज गोष्टी करणार दुःखाचं वावंट माझं इंद्रायणीत भिजवणार आणि सुखाच्या रिंगणात भान हरपून फिरणार तर केवढा कांगावा केवढा कांगावा घरातल्या विठोबानं केला कमरेवर हात घेत म्हणाला मुलांचं काय माझा डबा कोण देणार आईशी बोललीस काही जबाबदारीची जाणीव नुसता माझ्या नावानं मुक्त घोष केला नुसता माझ्या नावानं मुक्त घोष केला कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार सासूबाईंनी सासूबाईंनी तर पार आवडीचं मौनच घेतलं त्या चिपळ्यांच्या आवाजानं अख्खं स्वयंपाक घर दुमदुमलं का तर मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार छोटी मुक्ताई छोटी मुक्ताई वाट अडवून उभी राहिली मोठ्या जनीनं व्याकुळ नजर दिली आईच्या टाहोचा एकच गजर झाला आईच्या टाहोचा एकच गजर झाला कारण मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार दारातली तुळस थरथरली दारातली तुळस थरथरली म्हणाली अगं पाणी कोण घालणार कपडे वाळत घालताना मन कोण मोकळं करणार रांगोळी घालताना नवीन गणितं कोण मांडणार हो तिनंही ऐकलं होतं रांगोळीनंही ऐकलं होतं की मी नुसतं घरात म्हटलं की मी पंढरीच्या वारीला जाणार ती दारातूनच म्हणाली रांगोळी म्हणाली तू थांब बिथच नको करू स्वारी तू थांब मिथस नको करू वारी अगं हीच तुझी पंढरी भरला संसार घरी पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मी सलगी माझी ती म्हणे पांडुरंगा हृदयी जन्मोजन्मी सलगी माझी कळवीत सारी त्याला सुख दुःख तुझी अग विठुराया उभ्या जगाची माऊली विठुराया उभ्या जगाची माऊली तुझ्या रूपानं त्याची घरी वावर ते सावली तुझ्या रूपानं त्याची घरी वावर ते सावली तू नुसतं आज म्हणालीस की तू पंढरीच्या वारीला जाणार पण अगं माऊली विना हा गाभारा मात्र रिता होणार पण अगं माऊली विना हा गाभारा मात्र रिता होणार नको जाऊस हीच तुझी